स्वामींवर आणि तुम्ही स्वामींची भूमिका कराल का म्हणून. खरं तर ते ऐकल्यावरच अंगावर काटा होता. पण त्यात ऑफकोर्स दुमत नव्हतं हो किंवा नाही, म्हणून नक्की सुरू होणार आहे. आणि अचानक समोरून फोन येतो, ऑडिशन होतं, लुक टेस्ट होते आणि ती भूमिका करण्याची संधी पण हा एरिया आहे, तुम्ही ऐकलं असेल. सो मग त्या ठिकाणी मी आणि माझा मित्र आम्ही सकाळी तिकडे गेलो एक साडेसात सात वाजता, तिथे ऑडिशन शूट केलं. तेव्हा तो एक खूप इमोशनल मोमेंट होता आमच्या सगळ्यांकरताच, कारण स्वानंद आणि माझा डे वनचा सीन आणि तो लास्ट सीन. सो ते खूप तुम्ही तुमच्या मालिकेतून येणाऱ्या पिढीवर खूप छान संस्कार करतायत. सो मला असं वाटतं की ती सगळ्यात मोठी प्रतिक्रिया आतापर्यंत आलेली आहे. कारण जर का आपण आपल्या कामातून
नमस्कार, श्री स्वामी समर्थ मालिकेचे हजार भाग आज पूर्ण झालेले आहेत आणि आपण मालिकेच्या सेटवर आहोत आणि आपल्यासोबत आहेत.
कसे आहात तुम्ही?
मस्त, हजार भाग पूर्ण होत आहेत, कसा आहे हा अनुभव?
नाही, खूप छान. म्हणजे हजार भाग पूर्ण होत आहेत, हा एक नशिबाचा भाग आहे मी म्हणेन, की म्हणजे एक कलाकार म्हणून जे आपल्या नशिबाला एक आला आहे. कारण एक अशी कलाकृतीचा भाग, या अशा कलाकृतीचा भाग होणे फार एक नशिबाचा भाग असतो. म्हणजे फार एक फार एक स्पेशल गोष्ट ही. आणि ही खरंच कधी कल्पना पण नव्हती केली मी की ही एवढी मोठी संधी मला आयुष्यात मिळेल आणि प्रेक्षकांचं एवढं भरभरून प्रेम मिळेल आणि तो प्रवास आज इथपर्यंत येईल की तीन वर्ष आणि हजार भाग. सो खूप खूप छान वाटतंय.
एक स्वामींचा आशीर्वादच आपण म्हणूया.
एक्झॅक्टली.
आज तुम्हाला हजारावा भाग करताना कुठे आठवतंय की ते कास्टिंग झालं आणि हा मालिकेचा प्रवास सुरू झाला?
नाही हो, म्हणजे मला मेसेज आला होता, मला फोन आला होता रादर सगळ्यात पहिले की आम्ही अशी अशी मालिका करतोय स्वामींवर आणि तुम्ही स्वामींची भूमिका कराल का म्हणून. खरं तर ते ऐकल्यावरच अंगावर काटा होता. पण त्यात ऑफकोर्स दुमत नव्हतं हो किंवा नाही, म्हणून नक्की करणार. तो म्हणजे आपण ऑडिशन करूयात. सो मग रात्री त्यांनी मला स्क्रिप्ट पाठवली आणि मग दुसऱ्या दिवशी सकाळी अगदी सात वाजताच, मी मूळ नाशिकचा, सो नाशिकमध्ये तपोवन हा एरिया आहे, तुम्ही ऐकलं असेल. सो मग त्या ठिकाणी मी आणि माझा मित्र आम्ही सकाळी तिकडे गेलो एक साडेसात सात वाजता, तिथे ऑडिशन शूट केलं आणि मग ते इथे पाठवलं. सो मग दुपारपर्यंत मला तो एक रिव्हर्ट आला आणि मग गोष्टी हळूहळू हळूहळू पुढे सरकत गेल्या त्या.
आज हजारावा भाग करत असताना तुम्ही तुमच्या रिअल आयुष्यात किंवा लोकांकडून प्रेम मिळते, पण तुम्हाला काही असा एक अनुभव किंवा अशी काही प्रचिती आली?
खरं तर हे काम माझ्या नशिबी येणं ही सगळ्यात मोठी प्रचिती आहे. कारण मला कल्पना पण नव्हती, ध्यानीमनी पण नव्हतं की स्वामींवर मालिका सुरू होणार आहे. आणि अचानक समोरून फोन येतो, ऑडिशन होतं, लुक टेस्ट होते आणि ती भूमिका करण्याची संधी मला मिळते. सो याहून मोठी प्रचिती अजून काय असेल? ही सगळ्यात मोठी प्रचिती आहे.
कुठल्या प्रेक्षकांकडून एखादी अशी प्रतिक्रिया किंवा काय ती अशी हेलावून जाणारी होती की अशी काय आठवण?
बऱ्याच आहेत, म्हणजे मी ते सांगू, असं एक सांगणं फार अवघड आहे, कारण रोज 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 नव्याने प्रेक्षक भेटतात, वेगळ्या प्रतिक्रिया देतात. पण एक सगळ्यात स्पेशल प्रतिक्रिया जी मला कायम वाटत आली आहे, एक प्रेक्षक होते, ते म्हणाले होते की तुम्ही तुमच्या मालिकेतून येणाऱ्या पिढीवर खूप छान संस्कार करतायत. सो मला असं वाटतं की ती सगळ्यात मोठी प्रतिक्रिया आतापर्यंत आलेली आहे.
नक्की.
कारण जर का आपण आपल्या कामातून काही अंशी जरी पुढच्या पिढीवर संस्कार करू शकलो तर याहून मोठी गोष्ट अजून काय असेल.
आणि कुठला असा एक प्रसंग जो तुम्ही शूट केलेला तुम्हाला आज आठवतोय किंवा कुठला एक लक्षात राहिलेला प्रसंग? हजार मालिक भाग झालेत.
बरेच आहेत, बरेच आहेत. पण रिसेंटली म्हणाल तर चोळप्पांचं जाणं होतं. कारण म्हणजे स्वामी ज्यांच्या घरात अक्कलकोटमध्ये आल्यावर सगळ्यात जास्त वास वास्तव्य ज्यांच्या घरात होतं ते चोळप्पा महाराज. सो चोळप्पांच्या चोळप्पांचं जाणं, सो जो भाग आम्ही रिसेंटली एक दीड महिन्यापूर्वी शूट केला, स्वानंद बर्वे जो चोळप्पांची भूमिका करायचा, सो तो जो लास्ट डे जेव्हा होता ना, सो तेव्हा तो एक खूप इमोशनल मुवमेंट होता आमच्या सगळ्यांकरताच. कारण स्वानंद आणि माझा डे वनचा सीन आणि तो लास्ट सीन, सो ते खूप एक इमोशनल ती गोष्ट त्या दिवशी जरा होती. पण ठीक आहे, प्रवास आहे तो सुरू झाला आहे म्हटलं कुठे ना कुठे थांबणार, संपणार, पण आम्ही अजूनही टचमध्ये आहोत. सो तो आनंद एक वेगळा आहे अजून.
नक्कीच. जाता जाता प्रेक्षकांना काय सांगाल?
आणि प्रेक्षकांना मी एवढंच म्हणेन की thank you very much, तुम्ही आत्तापर्यंत आमच्यावर भरभरून प्रेम केलं आहे, असंच प्रेम कायम असू द्यात आणि अशीच आवडीने मालिका पाहत राहा. Thank you, thank you very much.